नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक Ajit Kumar Shingarputle मराठीच्या लेक्चरमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. कालच्या लेक्चरला आपण पाहिलं प्रस्तावना म्हणजे काय, त्यानंतर सूत्रसंचालनाचे स्वरूप, त्यानंतर सूत्रसंचालनाचे क्षेत्र म्हणजे काय ते समजून घेतलेलं आहे. त्यानंतर सूत्रसंचालन एक वलयांकित व्यवसाय, सूत्रसंचालक होण्याची पूर्वतयारी म्हणजे काय ते समजून घेतलेलं आहे. तर आज आपण मुख्य विषयाला सुरुवात करत आहोत. सूत्रसंचालन करण्यापूर्वी नेमकी तयारी कशी करावी ते आपण आजच्या तासामध्ये समजून घेणार आहोत. जे विद्यार्थी 11वी 12वीचे असतील त्यांनी हा व्हिडिओ पाहायचा आहे, बाकीच्यांनी स्किप केला तरी चालेल. तर बाकीच्यांनी काय करायचं, भूगोल आणि अर्थशास्त्र हे तुमचं लगेच होणार आहे. जरी आजपासून मी तुम्हाला काल म्हणलं होतं, काल मराठीचं 11वी 12वीचं लेक्चर सकाळी 8 ते 8:30च्या दरम्यान होईल, याची सर्वांनी नोंद घ्यावी, विद्यार्थ्यांनी नोंद घ्यावी. त्यानंतर आहे अर्थशास्त्र. अर्थशास्त्राचे लेक्चर आहे तुमचं 8:30 ते 9च्या दरम्यान होईल. 8:30 ते 9 11वी 12वी आणि स्पर्धा परीक्षेसाठी असेल. त्यानंतर आहे भूगोल. भूगोल आहे सकाळी 9 ते 9:30 हे 3 टाइम तुमचे शेड्यूल ठेवलेले आहेत. तर परीक्षेच्या आगामी परीक्षा 11वी 12वी स्पर्धा परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा आहे. तर एखाद्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन करण्यापूर्वी खालीलप्रमाणे पूर्वतयारी करणे अपेक्षित आहे. पहिला आहे कार्यक्रमाचा विषय कोणता आहे, स्थळ कोणता आहे, तारीख कोणती आहे, वेळ, अध्यक्ष, अतिथी, वक्ते, कलावंत, श्रोते वर्ग इत्यादी बाबत तपशील आणि माहिती घ्यावी लागते कार्यक्रमामध्ये, मी तुम्हाला काल सांगितलेलं आहे. त्यानंतर कार्यक्रम पत्रिका समजून घ्यावी, कार्यक्रम पत्रिकेचे निरीक्षण करावं. तुम्हाला काल एक ऍक्टिव्हिटी करायला सांगितली होती, ते तुम्ही केलात का? कमेंट्समध्ये पटापट सांगा. एखाद्या दूरचित्रवाणीवर कार्यक्रमाचं तुम्ही सूत्रसंचालन नेमकं कसं केलं आणि कोणता प्रकार होता त्याविषयी तुम्हाला कालच्या तासामध्ये तुम्हाला करायला म्हणजे कमेंट्समध्ये तुम्हाला उद्या तुम्हाला सांगितलेलं आहे, म्हणजे निरीक्षण करून तुम्ही कमेंट्समध्ये मत नोंदवू शकता. तर का केलं का तुम्ही ऍक्टिव्हिटी? तर केल्या असेल असं मी गृहीत धरतो. तर बघा, कार्यक्रम पत्रिका समजून घ्यावी. त्यानंतर कार्यक्रम स्थळ अपरिचित असल्यास, म्हणजे कार्यक्रम स्थळ अपरिचित म्हणजे नेमके ठिकाणी नसल्यास तेथे प्रत्यक्ष जाऊन नजरेखालून घालावी. त्यानंतर अपेक्षित प्रेक्षक, श्रोतेवर्ग यांचा वयोगट, स्तर, अभिरुची इत्यादी बाबी विचारात घ्याव्या.
कार्यक्रमाच्या विषयाला अनुसरून अपेक्षित संदर्भ मिळण्यासाठी वाचन करावे. त्यानंतर निवेदिता संहिता करावी, म्हणजे निवेदनाची म्हणजे सूत्रसंचालनाची संहिता, कार्यक्रम पत्रिका दुसरी तयार करावी, त्यामध्ये आवश्यक संदर्भ, सुवचने, त्यानंतर अवतरण, काव्यपंक्ती याची नोंद करावी, परंतु त्याचा अतिरेक नसावा, म्हणजे परंतु त्याचा जास्त वापर नसावा, त्यामध्ये नाविन्य असावे. त्यानंतर शेवटचं आहे कार्यक्रमामधील संभाव्य अडचणी, म्हणजे कार्यक्रमामधील तुम्ही दैनंदिन कार्यक्रम बघत असाल तर दैनंदिन कार्यक्रमामध्ये एखादी अडचण आली असल्यास त्याचा अंदाज घ्यावा, आढावा घ्यावा. त्यामुळे काय झालं तर ऐनवेळीत येणारा ताण टाळू शकतो आणि परिस्थिती सहजतेने हाताळता येऊ शकते. त्यानंतर आहे प्रत्यक्ष सूत्रसंचालन करताना घ्यायची काळजी. प्रत्यक्ष सूत्रसंचालन करताना हे बघा, तुम्हाला काल प्रश्न सांगितलेला आहे, 5 मार्काला प्रश्न सूत्रसंचालन यावर विचारला जातो. उपयोजित मराठी 20 मार्काला विचारला जातो. इयत्ता 11वी 12वीच्या विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवायचं आहे. घ्यायची काळजी, घ्यावयाची काळजी, काळजी कोणती घ्यावी त्याविषयी आपण माहिती घेणार आहोत. तर हे करावे, हे करा. तर पहिला आहे कार्यक्रमाच्या आरंभी उपस्थित श्रोत्यांना काय करावा, नमस्कार करावा, आदर करावा. त्यानंतर स्वतःबद्दल म्हणजे स्वतःचा थोडक्यात परिचय करून द्यावा, म्हणजे स्वतःचा अल्पसा परिचय करून द्यावा, त्याचे स्वागत करावे, म्हणजे काय त्यांचे स्वागत करावे. त्यानंतर आहे मंचावरील उपस्थित मान्यवराचा पदानुसार, मान्यवर जे बसलेले आहेत बाजूला त्यांच्या पदानुसार किंवा शैक्षणिक बाबीनुसार समाजातील स्थानानुसार योग्य क्रमाने किंवा योग्य प्रकारे आदरपूर्वक उल्लेख करावा. त्यानंतर मंचावरील उपस्थिताच्या कार्याचाही आदरपूर्वक उल्लेख केला पाहिजे. म्हणजे काय, मंचावर जे उपस्थित पाहुणे आहेत त्यांचा कार्य कोणते केलेले आहे, सामाजिक कार्य कोणते, राजकीय कार्य कोणते, नैतिक कार्य कोणते याचा पण उल्लेख केला पाहिजे. त्यानंतर पूर्ण झालेल्या कार्यक्रमाच्या भागाबाबत म्हणजे काय, पूर्ण झालेल्या कार्यक्रमाच्या भागाबाबत सारूपाने सकारात्मक अभिप्राय व्यक्त करून कार्यक्रमाला काय करावे, गती द्यावी, म्हणजे कार्यक्रम पुढे न्यावा. त्यानंतर निवेदन सहज उत्स्फूर्तपणे असावे, उच्चार स्पष्ट असावेत, अपेक्षित विचार, भावभावना योग्य प्रकारे पोहोचण्यासाठी आवाजातील योग्य आरोह अवरोहासह निवेदन करावे. श्रोत्याकडे पाहून आत्मविश्वासपूर्वक निवेदन करावे. म्हणजे काही काही ठिकाणी श्रोते असे असतात, काही हसत असतात, काही म्हणजे रागाने बघत असतात. तसं न बघता आपण सगळे काय आहेत, एक विद्यार्थी आहे, विद्यार्थी आहे म्हणून पाहायचं आणि पाहिल्यानंतर काय करायचं, त्यांच्याकडे बघून म्हणजे कार्यक्रमाची प्रस्तावना मांडायची, सूत्रसंचालन करायचं असते. म्हणजे सूत्रसंचालक म्हणजे काय, कार्यक्रम पुढे पार पाडावा लागतो. बघा एक असं एक प्रत्यय एखाद्याला आलेला आहे. तर बघा एखादा वाढदिवस होता, वाढदिवसानंतर काही श्रोते काय करू लागले, मारहाण करू लागले, काही श्रोते काय करू लागले, डोचाडोची करू लागले, काही श्रोते बघू लागले. त्याचा म्हणजे काय, सामाजिक परिस्थितीचा आढावा घेऊन त्यांनी काय करायचं, जे कार्यक्रम आहे म्हणजे सगळ्यांना सांभाळून कार्यक्रम पुढे न्यायचा असतो. तर याच्यामध्ये काय सांगितलेलं, तर उच्चार म्हणजे पूर्ण झालेल्या कार्यक्रमाचा भागात सार रूपाने अभिप्राय व्यक्त करणारे गती द्यावे, म्हणजे काय, कार्याचा उल्लेख करावा. त्यानंतर आहे निवेदन सहज उत्स्फूर्तपणे असावे, उच्चार स्पष्ट असावे, अपेक्षित विचार भावना योग्य प्रकारे पोहोचण्यासाठी योग्य आरोहासह श्रोत्याकडे पाहून, मी आताच काय सांगितलं, श्रोत्याकडे पाहून, प्रेक्षकाकडे पाहून सूत्रसंचालक आत्मविश्वासपूर्वक निवेदन करावे, म्हणजे काय, सूत्रसंचालन करावे. निवेदन शैली कशी असावी, संवादी असावी लागते. त्यानंतर आहे भाषा शैली कशी सहज, सोपी, प्रसादायक आणि मनाला भिडणारी असावी. म्हणजे जास्त पालायकपणा लावायचा नाही, म्हणजे जास्त म्हणजे काय, मी मोठा शहाणा असं तसं तसं म्हणायचं नाही. जे आज कार्यक्रमाचे जे प्रस्ताविक आहे, जे स्वरूप आहे, त्या स्वरूपानुसार ते काय आहे, जास्तीत जास्त म्हणजे कमी शब्दामध्ये सूत्रसंचालन मांडायचं असते. काय काय ठिकाणी बघा, सामाजिक सभेमध्ये बघा तर विविध विचार त्याच्यामध्ये पालायकपणा जास्त लावला जातो आणि लोकांचं मनोरंजन पण होतं आणि वेळेचं काय नियोजन होत नाही. तर या प्रकारे सूत्रसंचालन करत असताना हे महत्वाच्या बाबी सांभाळून घ्यायच्या आहेत, समजून घ्यायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर यशस्वी सूत्रसंचालन व्हायचं असेल तर या गोष्टी तुम्ही पाळायच्या आहेत. त्यानंतर प्रसंगावधान, हजरजबाबीपणा म्हणजे समय सूचकता असायला पाहिजे, त्यामुळे कार्यक्रम अत्यंत यशस्वी होतात हे ध्यानी घ्यावे. त्यानंतर आहे श्रोत्यांमधील जाणकार तज्ज्ञ यांचा आदरपूर्वक उल्लेख करावा. मी आताच का सांगितलं, बाजूला बसलेले जे व्यक्ती आहेत त्यांचा आदरपूर्वक सन्मान करायचा आहे, त्यांचा कार्याचा आढावा घ्यायचा आहे. त्यानंतर नजर चुकीने एखादी त्रुटी, एखादी चूक दुरुस्त म्हणजे उणीव राहिल्यास तत्परतेने काय करावी, दिलगिरी व्यक्त करावी, आभार व्यक्त करावा.
त्यानंतर सूत्रसंचालन करत असताना कार्यक्रमाच्या स्वरूपानुसार किंवा भाषाशैली त्याच्यामध्ये गौरव करावा. गौरव समारंभ किंवा शोकसभा म्हणजे काय, एखाद्याचा म्हणजे सेवानिवृत्ती आहे, गौरव म्हणजे एखादा पुरस्कार आहे, त्यानुसार कार्यक्रमाच्या भाषाशैलीमध्ये हे करावा, बदल करावा. आणि शोकसभा म्हणजे काय, एखाद्या व्यक्तीचं निधन झाल्यास तर निधनाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी काय केलं जातं, शोकसभा आयोजित केले जाते. त्यानुसार कार्यक्रमानुसार सूत्रसंचालन हे करावे लागते. त्यानंतर आहे कार्यक्रम संपल्यानंतर आत्मपरीक्षण करून, म्हणजे काय, कार्यक्रम संपल्यानंतर स्वतः आत्मपरीक्षण करून पुढील कार्यक्रमात त्यानुसार आवश्यक ते बदल, म्हणजे पुढील कार्यक्रम नेमके कसे व्हायला पाहिजे, नेमके कधी व्हायला पाहिजे, आपला कार्यक्रम जर लोकांना समजला का, म्हणजे सूत्रसंचालन लोकांना समजलं का, हे निरीक्षण करून आत्मपरीक्षण करून हे आवश्यक ते बदल करावे. त्यानंतर हे करावे झालं. त्याच्यानं हे करू नका, हे टाळा म्हणायचं, हे टाळावे. तर निवेदन करताना अनावश्यक कृती टाळाव्यात. म्हणजे काय, निवेदन करताना सूत्रसंचालन करताना काय करायचं, अनावश्यक असं हलायचं नाही, डोलायचं नाही, इकडं बघ तिकडं बघ, समोर बघ, मागे बघ असं नाही. जे कार्यक्रम आहे ते कार्यक्रम पुढे घेऊन जायचं आहे, अनावश्यक हालचाली करायच्या नाहीत. त्यानंतर बोलण्याची गती एकदम कमी व जास्त असू नये. बोलण्याची गती म्हणजे काय, एखादी फास्ट आपण बोलत असतो सूत्रसंचालन करत असताना, सूत्रसंचालन करत असताना एखादी फास्ट पण नको आणि स्लो पण नको, म्हणजे जास्त गती पण नको, जास्त कमी पण नको आणि मध्यम स्वरूपाचं सूत्रसंचालन करावे लागते. त्यानंतर आवाजाची पातळी सुद्धा एकदम कमी किंवा जास्त असू नये. आवाजाची पातळी एकदम काय एखाद्याला त्रास होईल असं आपलं वर्तन असू नये, एखाद्याचं कमी किंवा जास्त असू नये. त्यानंतर निवेदन वाचून दाखवू नये, म्हणजे सूत्रसंचालन आपण काय सलगपणे वाचून दाखवू नये, म्हणजे काय आपल्या मनातले की जे शब्द आहे, मी आता जे सांगितलं ते शब्द तुम्ही वापरायचे आहे. त्यानंतर निवेदनात अवतरण चिन्ह, काव्यपंक्ती यांचा अतिरेक टाळावा. म्हणजे सूत्रसंचालन करत असताना जास्त काव्यपंक्ती किंवा अवतरण चिन्ह अतिरेक त्याचा म्हणजे टाळावा लागतो आणि त्याचा पुन्हा पुन्हा वापर टाळावा, म्हणजे काय पुन्हा पुन्हा वापर करायचा नाही. त्यानंतर आहे निवेदन पालाविक होऊ नये याची दक्षता घ्यावी. मी आताच काय सांगितलं, एखादा कार्यक्रम आहे जास्त पालाविकपणा म्हणजे जास्त वेळ कालावधी लागला तर लोकांचं मनोरंजन होते तर होते आणि वेळेचं काय होते, वेळ आपला निघून जातो आणि वेळेचं काय महत्व तुम्हाला जाणावे लागते. त्यानंतर निवेदकाने स्वतःबद्दल बोलणे टाळावे. म्हणजे काय, निवेदकाने स्वतःबद्दल काय मी मोठा शाणा, मी असं तसं मोठा व्यक्ती आहे असे बोलणे स्वतःबद्दल टाळावे. त्यानंतर वक्त्याच्या बोलण्यातील आशयाची उगीच पुनरावृत्ती करणे, म्हणजे काय वक्ते जे बोलले आशयाची काय अशाची काय भाषणाची पुन्हा पुन्हा म्हणजे काय उल्लेख त्याचा करू नये, एकदाच उल्लेख करावा. आणि दोन वक्त्यामध्ये कलावंताची तुलना करू नये, म्हणजे काय दोन श्रोत्यांची किंवा दोन कलावंताची तुलना त्या ठिकाणी करायची नाही. जे आहे ते स्वतः चांगलं आहे असे म्हणायचं आहे. हे बाबी टाळायच्या आहेत. तर त्यानंतर कार्यक्रम पत्रिका अशी असते. तर बघा, वार्षिक संमेलनाचा समारोप, त्यानंतर प्रकाशन समारोप, गौरव समारोप. तर एक तुम्हाला वार्षिक स्नेह संमेलनाचा समारोप म्हणजे काय शाळेतील गॅदरिंगचा समारोप तुम्हाला सांगणार आहे. पूर्वकथन शिष्टाचारासह करावा, दीप प्रज्वलन, स्वागत गीत, पाहुण्याचा परिचय किंवा पाहुण्याचे स्वागत, प्रास्ताविक, अहवाल वाचन, पारितोषिक म्हणजे काय एखाद्या कामामध्ये बक्षीस मिळाल्यानंतर बक्षिसाचं वितरण, त्यानंतर आहे अतिथीचे मनोगत म्हणजे काय त्या वक्त्याचे आपले वक्त्याचे किंवा पाहुण्याचे काय पाहुण्याचे मनोगत, अध्यक्षाचे मनोगत आणि आभार प्रदर्शन. अशा प्रकारे वार्षिक स्नेह संमेलनाचा काय आहे समारोप आहे, कार्यक्रम पत्रिका आहे. त्यानंतर वाचन, निरीक्षण, चिंतन, सराव, अनुभवातून काय सूत्रसंचालक घडत असतो. त्यासाठी चिकाटी बरोबर सकारात्मकता आणि स्वीकारशील वृत्ती हे उपयुक्त ठरते. तर अशा प्रकारे आजच्या तासामध्ये काय पाहिलं, सूत्रसंचालन म्हणजे काय ते तुम्ही समजून घेतलेलं आहे. त्यानंतर आहे तुम्ही उद्या करत असताना एखादा तुम्ही कार्यक्रम, वाढदिवस असो, निवडणुकीचा कार्यक्रम असो, त्यावर आधारित एक सूत्रसंचालन तुम्ही वहीवर लिहून आणायचं आहे. तर ज्याची 11वी आणि 12वीचे विद्यार्थी सूत्रसंचालन यावर प्रश्न काढून आणायचे आहेत. जे प्रश्न तुम्ही काढला नाही, जे तुम्ही व्हिडिओ बघला नाही, तर याची मी गॅरंटी देऊ शकत नाही. कारण की बघा मी अतिशय कष्ट करून शिकवत असतो. तर आपले उद्दिष्ट काय आहे, जास्तीत जास्त विद्यार्थी 11वी 12वी सह स्पर्धा परीक्षेला लागणे हे आपले उद्दिष्ट आहे. तर व्हिडिओ आवडला असता तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. धन्यवाद.